नाशिक तालुक्यातील लोहशिंगवेत या ठिकाणी वन खात्यानं लावलेल्या पिंजऱ्यात नरजातीचा बिबट्या जेरबंद झाल्यानं नागरिकांनी तात्पुरता निश्वास टाकलाय. अद्यापही या भागात बिबटे मोकाट फिरत असल्यानं त्यांचाही यावेळी बंदोबस्त करण्याची मागणी ग्रामस्थांकडून होत आहे. लोहशिंगवेत या ठिकाणी जगन्नाथ बापूराव पाटोळे यांच्या मळ्यातील गट क्रमांक 31 मध्ये 8 दिवसांपूर्वी वन खात्यानं पिंजरा लावला होता. त्यामध्ये सावध टिपण्याच्या प्रयत्नामध्ये बिबट्या अलगद जाळ्यात फसला. बिबट्यानं केलेल्या सुटकेच्या प्रयत्नामध्ये परिसरातील नागरिक जागे झाले. त्यांनी तातडीनं वनाधिकारी यांना बिबट्या जेरबंद झाल्याची माहिती दिली. याबाबतची माहिती गावात पसरताच बिबट्याला बघण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. बिबट्या जेरबंद झाल्याची माहिती मिळताच वनाधिकारी विजयसिंह पाटील, अशोक खानझोडे, अंबादास जगताप यांनी घटनास्थळी येऊन पिंजरा ताब्यात घेत नाशिकला गंगापूर रोपवाटिका यामध्ये हलवला. नाशिक तालुक्यातील दारणा काठच्या गावांमध्ये बिबट्यांचा वावर नित्याचाच झाला असून सोमवारी नर बिबट्या जेरबंद झाला असला तरी जवळपासच्या लहवीत, लोहशिंगवे, नाणेगाव, देवळाली कॅम्प, गोडसेमळा, आर्टिलरी सेंटर, गांधीनगर, गवळाणी या ठिकाणी पिंजरे लावण्यात आले आहेत. नागरिकांनी सतर्क राहावं असं विजयसिंह पाटील वनाधिकारी यांनी सांगितलंय. लोहशिंगवे या ठिकाणी जगन्नाथ पाटोळे यांना घराच्या काही अंतरावर असलेल्या पिंजऱ्याचा पहाटे 5:30 वाजेच्या दरम्यान धडधड धडधड आवाज येत होता. यावेळेस जवळ जाऊन बघितलं तर त्यामध्ये बिबट्या पिंजऱ्यात अडकला असल्याचं दिसलं. त्यांनी तात्काळ वनाधिकाऱ्यांना यावेळेस कळवलं. vedh news साठी प्रतिनिधी पुरुषोत्तम कांडेकर, भगूर, देवळाली कॅम्प.